कारण एवढी मोठी देणी आज 2300 कोटी PF आणि ग्रॅज्युटीचे संबंधित ट्रस्टकडे भरलेलं नाही आहे. लोकांचे रजा रोखीकरणाचे, निवृत्त कर्मचाऱ्यांचे पैसे दिले जात नाहीत वेळेवरती. खरं तर कर्मचारी निवृत्त झाला का त्याच दिवशी त्याला दिले पाहिजेत पैसे, पण ते दिले जात नाही. एकंदरीत सगळं म्हणायचं की जशा जुन्या गाड्या आमच्या खिळखिळ्या झालेल्या आहेत तसं ST महामंडळाचं व्यवस्थापन खिळखिळं झालेलं आहे. परिवहन मंत्र्यांनी चांगली घोषणा केली आहे, आम्ही त्या घोषणेचं स्वागतही केलं की दर वर्षाला ते 5000 गाड्या येणार. पण तुम्हाला सांगतो, आता त्यांचा कालावधी 7 महिन्याचा झाला आहे. 7 महिन्यामध्ये ज्या 2460 गाड्या येणार आहेत त्या त्यांच्या कालावधीतल्या नाही आहेत. एकनाथ शिंदेकडे परिवहन खातं होतं त्यावेळी त्यांनी ज्या गाड्यांना मंजुरी दिली होती, घोषणा केली होती, त्या 2640 गाड्या येत आहेत आत्ता, 2460 गाड्या येत आहेत आणि यांच्या कालावधीतल्या अजून तरी आलेल्या आहेत. आता 7-8 महिने जर झाले तर 9, 10, 11, 12 म्हणजे 4 महिने झाले. 4 महिन्यात 5000 गाड्या येणार का अशी शंका सुद्धा माझ्यासारख्या अभ्यासकाला वाटते.
नमस्कार, मी श्वेता चव्हाण सगळे NavaRashtra डिजिटलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. जी आपली महाराष्ट्राची लाडकी लालपरी, आज आपण तिच्याबद्दल काही थोडीशी बातचीत करणार आहोत. गावातून आपल्याला खेड्यापर्यंत पोहोचवणारी ही STचे जे चालक वाहक आहेत त्यांच्या काही समस्या आहेत, आपण आज त्यांनाच त्या समस्या जाणून घेणार आहोत. त्यासाठी आपल्याकडे आज आलेले आहेत महाराष्ट्र ST कर्मचारी काँग्रेसचे सरचिटणीस श्रीरंग बरगे यांच्यासोबत आज आपण बातचीत करणार आहोत. सर, जसं की ST कर्मचारी जी थकीत महागाई भत्ता आहे ती 1000 कोटींवरती आहे, त्यावरती तुमचं काय म्हणणं आहे?
द्यायला पाहिजे. 2016 पासून महागाई भत्ता दिला जातोय, पण तो महागाई भत्ता लागू झाला तेवढाच देतात. समजा टक्केवारी तेवढा 2% वाढला, 3% वाढला तेवढा देतात, पण त्याचा फरक देत नाहीये. आणि त्याच्यामुळं ST कर्मचारी जे आता आहेत 87-88 हजार, त्यांचा 1000 कोटीचा महागाई भत्ता थकलेला आहे, थकीत आहे.
मग ही थकीत जी रक्कम आहे ती सरकार कधी देऊ शकते, काय काय यावरती?
खरं तर सरकारने कबूल केलं होतं की ST कर्मचाऱ्यांच्या वेतनाला आणि खर्चाला लागणारी सगळी रक्कम ही शासन देईल म्हणून, आणि तसं त्यांनी हायकोर्टामध्ये कबूल केलं होतं संपानंतर, पण असं घडलेलंच नाही. सरकार सध्या आमचं सवलत मूल्य जे आहे, म्हणजे आपण वेगवेगळ्या जर सवलती देतो त्या सवलत मूल्याची प्रतिपूर्ती करते सध्या सरकार.
परिवहन मंत्री जसे की प्रताप सरनाईक यांनी अनेकदा आश्वासन दिलं होतं की महागाई भत्ता आम्ही करू, पण त्यावरती काय पुढे निर्णय झालेला आहे का?
नाही, नाही झालं. ही महागाई भत्ता देत आहेत ते, पण तो महागाई भत्त्याचा फरक त्यांनी दिलेला नाही आणि यापूर्वी कुणी दिलेला नाही.
हा, जसं की आपले ST जशी धावते ती आपले चालक आणि वाहकांमुळे शक्य होत ते. आज राज्यभरात आपल्याला अनेक ठिकाणी ST धावताना दिसत आहे, जसं की गणपतीच्या काळामध्ये तर ST मध्ये फार गर्दी बघायला मिळते. त्या काळामध्ये STची जी लोकसंख्या होती म्हणजे चालक वाहक तेवढे पुरेसे होते का ST चालवण्यासाठी?
नाही, पुरेशी संख्या नाही आहे. तर माझ्याकडे जी प्राप्त आकडेवारी आहे बघा, त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगतो की चालक 6,747 कमी आहेत, म्हणजे आम्हाला जे नियताला लागतात ते. वाहक साधारणतः 3,730 आहेत कमी. आणि ST महामंडळामध्ये प्रशासकीय कर्मचारी, कार्यचालक कर्मचारी, चालक, वाहक हे सगळे जर पकडले तर 29,361 कर्मचारी कमी आहेत.
एवढी मोठी संख्या सर ही कधी भरून निघेल?
करायला पाहिजे सरकारने खरं तर, म्हणजे आता या बदलत्या जमान्यामध्ये की परमनंट नोकरी, म्हणजे हल्ली कसं आहे, आउटसोर्सिंग सगळीकडे सुरू आहे. अशा STमध्येच परमनंट नोकरी दिली जाते, इथे आउटसोर्सिंग अजिबात नाही आहे. तर एवढी आज 29,000पेक्षा जास्त जर पदं रिक्त असतील तर तेवढ्या लोकांना रोजगार मिळेल आणि म्हणून STचं काम सुरळीत होईल, कर्मचाऱ्यांवरचा किंवा अधिकाऱ्यांवरचा ताण कमी होईल. पण त्याशिवाय एवढे 29,000पेक्षा जास्त लोकांना रोजगार देऊन मिळेल आणि म्हणून ही भरती केली पाहिजे.
तुम्हाला काय वाटतंय, जे आपले चालक आणि वाहक आहेत त्यांची आर्थिक पिळवणूक होते का?
नक्की होते, कारण महागाई भत्ता हा राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे ST कर्मचाऱ्यांना मिळाला पाहिजे, पण तो मिळतो, पण तो उशिरा दिला जातो आणि त्याचा फरक दिला जात नाही. आणि म्हणून 1,000 कोटी काही कमी हे नाही आहे थकीत रक्कम, त्याच्यामधून कोणाला 2 लाख, कोणाला 3 लाख इतका फरक मिळणार आहे.
हो हो.
आणि मग तेवढी जर आणि त्याला कामाला येईल ना. आज आमचा कर्मचारी कर्जबाजारी आहे, कारण यापूर्वी कर्मचाऱ्यांना पगार कमी होता, आताही कमीच आहे, आताही शासनापेक्षा शासनाएवढा पगार मिळत नाहीये. त्याच्यामुळे कर्मचारी घर घेतात, काही मुलांचे शिक्षण आहे, कर्ज काढतात. आणि म्हणून ह्या जर महागाई भत्त्याचा फरक दिला असता तर तो त्यांना कामाला आला असता.
आणि जसं की आता येत्या काही दिवसामध्ये दिवाळी येते, तर दिवाळी म्हटलं तर बोनस येणारच, तर मग चालक आणि वाहकांना यांना बोनस मिळेल का वेळेत? कारण दरवेळेसप्रमाणे चालक वाहक आपले संपावरती जातात, कारण वेतनवाढ होत नाहीये. त्यावरती तुम्ही काय सांगाल?
नाही, बघा, दिवाळी आलेली आहे तोंडावरती. दिवाळीला म्हणजे दिवाळी भेट म्हणून काही रक्कम दिली जाते आणि ती यावेळी चांगली दिली पाहिजे. जर ST महामंडळ प्रसिद्धीपत्रक करून सांगते की भाऊबीजेला उत्पन्न वाढलं, गणपतीत उत्पन्न वाढलं, तर मग उत्पन्न वाढवण्यात कोणाचा एक मोठा वाटा असतो? कर्मचाऱ्यांचा, आणि खास करून चालक, वाहक, यांत्रिकी कर्मचारी जे फील्डवर काम करतात त्यांचा असतो. मग तुम्ही त्यांना वंचित ठेवणं हे बरोबर नाही आहे.
अगदी. मग ह्यांची संख्याबळ कधीपर्यंत वाढू शकते किंवा गरज आहे का वाढवण्याची? कारण जे चालक वाहक आहेत त्यांनाच पुरेसं उत्पन्न मिळत नाहीये, अशामध्ये ही सरकार वाढवू शकते का?
नाही, हे बघा, जर कर्मचाऱ्यांची संख्या वाढली, चालक, वाहक, प्रशासकीय कर्मचारी, यांत्रिकी कर्मचारी, तर महामंडळाचं उत्पन्न वाढेल. आणि आज जो काही अतिकालिक भत्ता द्यावा लागतो आणि अतिकालिक भत्ता तो काही मेहरबानी करत नाही, तो कर्मचारी मेहनत करतात म्हणून त्याला देतात, पण कर्मचाऱ्यांवर ताण येतोय. कधी कधी त्याची इच्छा नसताना त्याला बळजबरीनं कामगिरीवर पाठवलं जातं चालक वाहकांना. आणि म्हणून ही एवढी मोठी तफावत जी आहे कर्मचारी बदलीची ती करायला पाहिजे.
जसं की सणवार असेल तर एसटीचे चालक आणि जे वाहक असतात त्यांच्या वेळा पण वाढतात कामाच्या, तर हे कितपत योग्य आहे?
हे योग्य नाहीच आहे. एसटीमध्ये मला असं वाटतं की वेट बिगारासारखं काम करून घेतलं जात आहे चालक, वाहक आणि यांत्रिकी कर्मचाऱ्यांकडनं. थोडं प्रशासकीय कर्मचाऱ्यांना वगैरे काम आहे त्यांनाही, त्यांचाही त्यांच्यावरती लोड आहे, पण यांच्यासारखं नाही आहे. ते चालक, वाहक, यांत्रिकी कर्मचाऱ्यांना काही एसटीमध्ये फारसं महत्त्व नाही. अक्षरशः तू जा म्हणलं की गेला पाहिजे, नाही गेला तर त्याच्यावर कारवाई केली जाते, अशा प्रकारचं. आणि एसटीमध्ये अधिकारी जो वर्ग आहे तो चांगला नाही आहे. यातले बहुतांशी अधिकारी हे कर्मचाऱ्यांना फार अतिशय वाईट वागणूक देतात. त्यांना रजा मागायला गेलं त्याला हरतूर करतात, त्यांना कशावर सही मागायला गेलं तरी त्यांना हरतूर करतात, त्यांना केबिनच्या बाहेर ठेवलं जातं, छोट्या छोट्या कारणासाठी त्यांना चार्जशीट दिले जातात. आणि कुठेही कर्मचाऱ्यांना अगदी आता बघा, लाईन चेकिंगला आमच्या चालक वाहकांना पकडतात, ठीक आहे, कुणीही गैरव्यवहार करू नये, माझं काही म्हणणं नाही, पण तेच जर अधिकाऱ्यांनी असे गुन्हे केले आर्थिक व्यवहाराचे तर त्यांच्यावर कारवाई होत नाही. तर उदाहरण तुम्हाला सांगतो, आता आमच्याकडे आत्ता मध्यंतरी अमरावतीमध्ये वाहकांवरती खूप धाडी पडल्या लाईन चेकिंगच्या. ठीक आहे, करा, उत्पन्न वाढीसाठी तुम्ही केलं पाहिजे, चुकीच्या गोष्टी आमचे समर्थन करत नाही, पण तिथेच तिकीट घोटाळा झाला, तिथेच पासावरती शिक्के मारून घोटाळा झाला आणि त्याच्या अधिकाऱ्यांनी त्याच्याकडे पूर्ण बेपर्वाई केली, त्यांच्यावर मात्र कुठलीच कारवाई नाही आहे. आणि तिथल्याच ज्यांनी पासाचा घोटाळा केला असा आरोप आहे त्यांना मात्र त्यांनी निलंबित केलं, त्यांची बदली केली, आणि जे त्यांच्यावर नियंत्रण ठेवतात, ज्यांनी ते काम करायला पाहिजे त्यांच्यावर कुठलीच कारवाई नाही. म्हणजे अशी सापटन वागणूक कर्मचारी आणि अधिकाऱ्यांमध्ये केली जाते आणि याला वरचं जे मध्यवर्ती कार्यालयातलं व्यवस्थापन आहे ते जबाबदार आहे. मला आता वाटतंय की 76 वर्षातलं सर्वात दुबळं व्यवस्थापन आहे सध्या, कुठलेही निर्णय होत नाहीत, सगळ्या फाईली तशाच पेंडिंग पडलेल्या आहेत. मध्यंतरी मी सांगितलं की उत्पन्न कमी होत आहे आणि खरं आहे. आजही तुम्हाला सांगतो की मी आता या सप्टेंबर महिना ज्याच्यामध्ये गणपती होता साधारणतः भाडेवाढीच्या तुलनेमध्ये म्हणजे जानेवारीमध्ये 14.95 भाडेवाढ झाली, त्या तुलनेत 32-33 कोटी रुपयाचं उत्पन्न वाढायला पाहिजे होतं, उत्पन्न व्हायला पाहिजे होतं.
हो.
पण आता मी बघितलं बघा, आज त्या 1 ते 10च्या आकडेवारी मला मिळाली तर 28 कोटी साधारणतः 63 लाख वगैरे, म्हणजे साधारणतः 4.5 कोटीचं तफावत आहे, तूट आहे, अपेक्षित उत्पन्न मिळत नाहीये.
आणि मग त्याच्यावरती जर कुणी बोललंच नाही तर मला वाटत नाही एसटीला चांगले दिवस आहेत म्हणून. कारण हे बघा, मग ज्यांना राग येतो ना आम्ही उत्पन्न कमी आणता म्हणून बोलल्याचा, मग त्यांनी एकतर उत्पन्न वाढवावं, लक्षात घ्या. मग ते त्यांचं काम आहे व्यवस्थापनाचं, आमचे चालक वाहक आमचे मेहनत करतायत, किंवा मग सरकारकडनं पैसे द्यावेत सरकारने, कारण त्यांनी कबूल केले ते देत नाहीयेत. आमचं काय म्हणणं नाही. कधी कधी असंही आहे की एसटी ही ना नफा ना तोटा या तत्वावर चालवली जाते असं सरकारही म्हणतं, आम्हीही म्हणतो. आणि मग काही द्यायचं झालं का तुमचा तोटा म्हणून सांगतात. माझा महागाई भत्ता देत नाहीत किंवा आमचा वेतनवाढीचा फरक आहे 2318 कोटीचा, तो का देत नाही? ते म्हणतात की तुमचं उत्पन्न कमी आहे म्हणून. आणि म्हणून माझी दुहेरी भूमिका सरकारची आणि एसटीच्या प्रशासनाची आहे आणि याच्यावर काहीतरी कायमस्वरूपी तोडगा काढला पाहिजे. कारण एवढी मोठी तिने आज 2300 कोटी PF आणि ग्रॅज्युटीचे संबंधित ट्रस्टकडे भरलेला नाही आहे. लोकांचे रजा रोखीकरणाचे, निवृत्त कर्मचाऱ्यांचे पैसे दिले जात नाहीत वेळेवरती. खरं तर कर्मचारी निवृत्त झाला का त्या दिवशी त्याला दिले पाहिजेत पैसे, पण ते दिले जात नाही. एकंदरीत सगळं म्हणायचं की जशा जुन्या गाड्या आमच्या खिळखिळ्या झालेल्या आहेत तसं एसटी महामंडळाचं व्यवस्थापन खिळखिळं झालेलं आहे. गाड्या नाही आहेत आत्ता नवीन, आत्ता गाड्या 2300 मला वाटते 47 गाड्या आत्ता आले, साधारणतः 2460 गाड्या येणार होत्या त्यापैकी, पण अपेक्षेप्रमाणे तुलनेने ईव्हीच्या गाड्या आलेल्या नाहीत, विजेवरच्या गाड्या आलेल्या नाही आहेत. आणि प्रवासी वाहतूक करायला चांगल्या गाड्या आल्या पाहिजेत, नवीन गाड्या आल्या पाहिजेत, EV सारख्या गाड्या आल्या पाहिजेत, तर तुमचे प्रवासी वाढतील. तसं काही घडतच नाही आहे. आणि बघा, परिवहन मंत्र्यांनी चांगली घोषणा केली आहे, आम्ही त्या घोषणेचं स्वागतही केलं की दर वर्षाला ते 5000 गाड्या येणार. पण तुम्हाला सांगतो, आता त्यांचा कालावधी 7 महिन्याचा झाला आहे. 7 महिन्यामध्ये ज्या 2460 गाड्या येणार आहेत त्या त्यांच्या कालावधीतल्या नाही आहेत. एकनाथ शिंदेकडे परिवहन खातं होतं त्यावेळी त्यांनी ज्या गाड्यांना मंजुरी दिली होती, घोषणा केली होती, त्या 2640 गाड्या येत आहेत आत्ता, 2460 गाड्या येत आहेत. आणि यांच्या कालावधीतल्या अजून तरी आलेल्या नाहीत. आता 7-8 महिने जर झाले तर 9, 10, 11, 12 म्हणजे 4 महिने झाले. 4 महिन्यात 5000 गाड्या येणार का अशी शंका सुद्धा माझ्यासारख्या अभ्यासकाला वाटते. कारण आता 3000 गाड्यांचं निविदा फायनल होते, पण त्यांनाही म्हणजे बघा तुम्हाला सांगतो, परिवहन मंत्री चांगला माणूस आहे, चांगलं काम करायची त्यांची इच्छाशक्ती चांगली आहे की काम करायची, पण इथलं व्यवस्थापन पूर्ण डबघाईला आलेलं आहे. हे अधिकारी घेऊन परिवहन मंत्री महामंडळ चालवू शकत नाही. कडक अधिकारी केले पाहिजेत, प्रसंगी खालच्या लोकांना वर घेतलं पाहिजे. आज काय झालंय, ज्येष्ठतेनुसार अधिकाऱ्यांना प्रमोशन दिली जातात. तर मला असं वाटतंय की उत्पादकतेवरती जो चांगलं काम करेल त्याला प्रमोशन दिलं पाहिजे, असा क्रायटेरिया राबवून त्यांनी जर काम केलं तर मला असं वाटत नाही की हे म्हणजे महामंडळ अशीच परिस्थिती राहील म्हणून. अजून एक मुद्दा मला या ठिकाणी सांगायचा की STचे मला वाटते साधारणतः 1400च्या हेक्टर जमीन आहे आणि ती अतिरिक्त जमीन आहे, मोकळी जमीन आहे, ती डेव्हलपमेंट करायला पाहिजे. डेव्हलपमेंटला विरोध असायचं कारण नाही. आमच्या जे जागा पूर्वी BOT तत्वावर केल्या जायच्या डेव्हलप, त्याच्यामध्ये 30 वर्षावरून 60 वर्ष केलं. आता हल्लीच तिने PPP नवीन योजना राबवायच्या ठरवलं आणि 97 वर्षावरती जागा जाणार आहे. माझी परिवहन मंत्र्यांना आपल्या माध्यमातून विनंती आहे की हे बघा, जागा डेव्हलप करायला विरोध असायचं कारण नाही. याचं कारण असं, या जागा पडू नये, त्या विकसित केल्याच पाहिजे. आज ना उद्या कधीतरी विकसित केल्या पाहिजे. पण त्या विकसित करताना जे आज महामंडळासमोरची देणी आहे, 7,000 कोटीची देणी आहे, म्हणजे कर्मचाऱ्यांचा वेतनाचा फरक आहे तो 2318 कोटी तुम्हाला सांगितला, तो 1,000 कोटी PF आहे, एकदा अजून एक 500 कोटी इतर देणी आहेत आणि 2300 कोटी PF आणि ग्रॅज्युटीची ट्रस्टकडे भरणा केलेली रक्कम ती भरणा करायची बाकी आहे, ती आहे, किंवा महामंडळाचीही देणी आहे. तर मला असं वाटतं की या 98 वर्षाचं जर रिलीज झालं तर या जागा आम्ही आहे तोपर्यंत या जागा STला मिळणार नाही. म्हणून मला असं वाटतं एक वेळचा पर्याय म्हणून जी सगळी कर्मचाऱ्यांची देणी आणि महामंडळाची देणी कशी त्या जागा डेव्हलप करून त्यातून देता येतील, तर मग महामंडळ परत ऊर्जित अवस्थेत येईल, मग पुढे गाड्या घेऊन पुढे चांगलं महामंडळ चालेल असं मला वाटतं. म्हणून आपल्या माध्यमातून माननीय परिवहन मंत्र्यांना विनंती करायची आणि त्यांच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे. मी तुम्हाला यापूर्वी पण सांगितलं, जसं आम्ही त्यांच्या म्हणजे कधी चुकलं तर टीका करतो तसं ते पण त्यांची इच्छा आहे की हे महामंडळ वरती आलं पाहिजे. तर त्यांना विनंती आहे की या जागा डेव्हलप करताना यातून ही सगळी कर्मचाऱ्यांची आणि महामंडळासमोरची देणी दिली पाहिजे, असा एक वेळचा काहीतरी उपाय केला पाहिजे. आणि या सगळ्या जागा विकसित करताना हे आम्ही म्हणत नाही की सगळ्याच संघटना, जेवढ्या श्रमिक संघटना आहेत त्यांना विश्वासात घेतलं पाहिजे. आता आमच्या 3 कार्यशाळा ज्या आहेत, मध्यवर्ती कार्यशाळा, म्हणजे नागपूरची हिंगणा, नंतर संभाजीनगरची चिकलठाणा आणि पुण्याची दापोडी, इथल्या ज्या मध्यवर्ती कार्यशाळा आहेत तिथं मोठ्या जागा आहेत, त्या जागा विकसित करण्यासाठी त्यांचं चाललेलं आहे. पण तिथल्या कर्मचाऱ्यांना विश्वासात घेतलं पाहिजे की कुणाची अशी गैरसोयीची बदली होता कामा नये, किंवा कसं आहे तुम्ही एकदम काही निर्णय घ्या, विश्वासात घेऊन विकास करायला पाहिजे, पण तो कर्मचाऱ्यांना बाकीचे सगळे संबंधित घटक आहेत त्यांना विश्वासात घेऊन करा. कारण विकासाला विरोध करणं म्हणजे सुद्धा चुकीचं आहे, कारण महामंडळ आर्थिक अडचणीत आहे. त्याच्यामुळं जर प्रवासी उत्पन्नातनं तेवढंसं उत्पन्न जर प्रवासी मिळत नसेल तर हे अतिरिक्त सोर्सेस वापरून उत्पन्न वाढवलं पाहिजे, पण ते सगळ्यांना विश्वासात घेऊन तर चांगलं होईल. मला असं वाटतंय की असं कोणाचं तरी, कारण आमचं जे व्यवस्थापन आहे ते जे सुचवतंय ते त्यांच्या लेवलला फेल आहे.
काहीही ना जागा विकसित करू शकले, ना अपेक्षित उत्पन्न वाढवू शकले, ना त्या म्हणजे बाकीचं काही डेव्हलपमेंट करू शकले किंवा आमच्या आस्थापना ज्या आहेत म्हणजे हॉटेल्स आहेत किंवा स्टॉल आहेत त्याच्यातून फारसं काही आपल्याला जाहिराती आहेत त्याच्यातून उत्पन्न मिळत नाही. हे सगळं करण्यामध्ये ते सबसे अपयशी ठरलेलं आहे व्यवस्थापन. आणि म्हणून परिवहन मंत्र्यांनी आता थांबता कामा नये. तुमचे 7-8 महिने आता सरकार आल्यापासून असेच गेले घोषणा करण्यामध्ये. आता तुम्ही एकदा बसून ॲक्शन प्लॅन करून उत्पन्न वाढीसाठी प्रयत्न केले पाहिजेत आणि कर्मचाऱ्यांची देणी दिली पाहिजे. महागाई भत्ता तर दिलाच पाहिजे तात्काळ, त्यांचा अधिकार आहे. महागाई भत्ता हा महागाईवरती ठरतो आणि तो तुम्ही देत नाहीये, मग कर्मचाऱ्यांची कुचंबना नाही. कर्मचारी स्वतः आमचा आणि आमचा रस्त्यावरचा धंदा आहे, चालक वाहक आमचा रस्त्यावरती चालतो, त्यांच्या जीवावरती आपण 55 प्रवासी 50 प्रवासी गाडीमध्ये असतात, तर तो समाधानाने गेला पाहिजे, लक्षात घ्या. तो जर टेन्शनमध्ये गेला तर ते काही योग्य नाही. म्हणून रस्त्यावरचा धंदा आहे. प्रवाशांना सुरक्षितता द्यायची असेल चांगली. अर्थात आमचे चालक खूप चांगलं काम करतायत, इतरांच्या तुलनेत आमचे अपघातही नाही आहेत आणि म्हणून तर कर्मचारी समाधानी राहायला पाहिजे, म्हणून त्यांची देणी आहे ती तात्काळ दिली पाहिजे सरकारने, मला असं सांगायचं आहे.
जसं की 1 जून पासून 53% महागाई भत्ता लागू केला आहे, तर त्यावरती काय म्हणणं आहे तुमचं?
द्यायला पाहिजे, त्याच वेळी लागू करायला पाहिजे.
हां,
खरं तर ST कर्मचाऱ्यांना राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना प्रमाणे महागाई भत्ता लागू होतो, मग त्यांना लागू झाल्यानंतर आमच्या कर्मचाऱ्यांना का देत नाही?
बरं.
चुकीचं आहे, त्याच वेळी दिला पाहिजे. आणि मग हे काय करतात, लेट करतात, उशीर करतात आणि मग काय करतात, मधला फरकच देत नाही, मग ते पुढे चालू करतात. समजा आता तुम्ही सांगितलं 53%, तर मग पुढे 53% ते वाढवतात किंवा अजून काही टक्के वाढवतात ते आणि मागचा फरक देत नाही. आणि नेहमी मी तर म्हणतो कर्मचाऱ्यांचे पैसे चोरतं व्यवस्थापन हा हे म्हटलं तरी वावगं ठरणार नाही.
एकीकडे सर महिलांना तिकिटामध्ये आरक्षण दिलं जातं, ज्येष्ठ नागरिकांना आरक्षण दिलं जातं, तर दुसरीकडे कर्मचाऱ्यांची वेतनवाढ होत नाही. ह्यामध्ये जो फरक आहे म्हणजे प्रवाशांना जरी सुखसुविधाचा प्रवास होत असेल तर कर्मचाऱ्यांचा नाही होत आहे, तर त्यावरती काय सांगाल तुम्ही सर?
खरं आहे बघा, तुम्ही हे सरकारचं कामच आहे की विविध सवलती दिल्या पाहिजे, जनतेच्या सेवेसाठीच सरकार आहे, त्या सवलती देतात त्याला आमचं काही म्हणणं नाही आहे, पण त्यांना जशा सवलती देतात तसेच सवलतीचे प्रवासी जे वाहून नेत आहेत किंवा त्यांना सुरक्षित पोहोचवत आहेत त्यांच्याकडे पण लक्ष दिलं आहे, त्यांच्या पण आर्थिक सुरक्षेचा विचार केला पाहिजे असं मला वाटतंय.
जसं की आपल्याला श्रीरंग बरगे यांनी सांगितलं की कर्मचाऱ्यांची कशा प्रकारे पिळवणूक होतीये, कर्मचाऱ्यांसाठी सरकार आता काय निर्णय घेणार आहे, कशा प्रकारे त्यांची महागाई भत्ता वाढवून देणार आहे की नाही, हे आपल्याला पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.